हाय हॅलो नमस्कार. तर सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवली आहे पनीर भाजी आणि ती पण माझ्या स्टाईलने, म्हणजे मी ज्या पद्धतीने बनवते त्याच पद्धतीने. आणि आमच्या घरात म्हणजे जास्त करून तर माझ्या मिस्टरांना माझ्या हातची पनीर भाजी खूप आवडते. तर मला आशा आहे की तुम्हालासुद्धा आवडेल, तर नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली कशी नाही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. तर इथे मी कांदा, लसूण, टोमॅटो, धने आणि थोडंसं आहे ना खोबरं, किसलेलं खोबरं टाकलं होतं. आणि हे सगळे व्यवस्थित आपल्याला एक पेस्ट करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या भाजीला एक थिकनेस येईल आणि एक अशी छान अशी चव पण येईल. तर हे मिक्सरला बारीक करून घेतलं आहे आणि आता याच्यामध्ये ना कढईमध्ये तेल घेतलं आहे, ज्यामध्ये आपल्याला पनीर फ्राय करायचे आहे. तर पनीर जे आहे ते एकदम गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आणि तळून व्यवस्थित झाली की लगेच आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे. म्हणजे पनीर जे आहे जेव्हा आपण भाजीमध्ये टाकू तेव्हा एक कडक होणार नाही, अगदी सॉफ्ट राहतील आणि खायलाही खूप छान लागतील. तर आता जे आपण पेस्ट केली होती ती तेलामध्ये टाकून घेणार आहेत भाजण्यासाठी. तर व्यवस्थित आहे ना हा जो पेस्ट आहे ना हिचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये ही परतवून घ्यायची आहे. आणि एकदा की त्याचा कच्चा वास गेला की त्यामध्ये आपल्या घरातले जे बेसिक मसाले असतात ते टाकायचे. आता माझ्याकडे जितके होते मी तितके टाकले होते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता किंवा म्हणजे तुमच्याकडे असतील ते टाकू शकता. तर असं काही नाही की हेच मसाले टाका आणि तेच मसाले टाका. तर माझ्याकडे जे घरात होते 2-3 मसाले तर मी तेच टाकून घेतले आणि व्यवस्थित मिक्स करून घेतले. मसाले व्यवस्थित तेलामध्ये तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे व्यवस्थित, म्हणजे एक छान टेस्ट येते आणि भाजीला थोडीशी तरी पण येईल, म्हणजे बघायला छान वाटेल, फक्त चवीला ती छान राहणारच आहे आपल्याला माहीत आहे. तर इथे ना तेल सुटेपर्यंत मी व्यवस्थित परतवून घेतले आणि मिक्सर जारमध्ये थोडंसं तरी आपलं उरलेलं असतंच मसाला, तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून ते याच्यामध्ये टाकून मग परत एक 5-1 मिनटं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले चांगले शिजतील. तर इथे ना मी मिक्सर जारमध्ये थोडंसं पाणी टाकून ते वतून घेतलं आणि व्यवस्थित तेही 1-1.5 मिनटं जे आहे ते परतवून घेतलं. आणि त्यानंतर आपल्या आवडीनुसार आपल्याला किती भाजी किंवा किती ग्रेव्हीची भाजी ठेवायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. मी इथे एक छोटा ग्लास पाणी टाकलं होतं, कारण मी माझं पनीर पण थोडंच होतं आणि मला भाजी पण थोडीच करायची होती, त्यामुळे मी 1-1.5 ग्लास जे आहे पाणी टाकलं होतं. आणि चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित ही ग्रेव्ही जी आहे ते आपल्याला शिजवून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग आपल्याला पनीर ॲड करायचं आहे. तर आता मी याच्यामध्ये ना पनीर ॲड करून घेतले आणि आता व्यवस्थित 5-1 मिनटं जे आहे ते पनीर शिजून देणार आहे याच्यामध्येच, म्हणजे पनीरलाही छान असा टेस्ट येईल. आणि त्यानंतर आपण सर्व करायला घेणार आहोत. तर I hope तुम्हाला आजचं माझी रेसिपी जी आहे ती आवडली असेल. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा शेअर करा, जेणेकरून मलाही थोडासा सपोर्ट होईल. आणि रेसिपी कशी झाली ते नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.